पाणी आण एक गिलास. ए ए.
काय?
पाणी आण एक गिलास. इथं तहान लागली कधीची.
काय बसू देत नाही हो चुकानं.
रुको जरा, सबर करो.
अभी मजा आएगा ना भिडू.
घ्या पाणी.
अरे बैरी आहे का लागायचे? तुला एक गिलास पाणी सांगला या या ते तोंड ओलं होत नाही आणि इकडे.
मी नाही देत नेत, प्या प्या सांगतो.
जीभ ओली होत नाही या पाण्यानं. गिलास भर सांगला तुला गिलास.
मला नाही ऐकायला. घ्या कपान पाणी प्या आता. हा बेकार आम्ही. पिऊन घ्या ते पाणी, मी वापिस जात नाही.
हा.
मी इथंच बसतो, ते पाणी पिऊन घ्या.
लेकिन एक सेकंड.
आता काही काम आहे का? नाही मी परत काम करणार नाही तुमचं.
समझ रहे हो?
ए, पाय दुखून राहिले थोडं.
मी नाही दाबत.
थोडंसं दाब नाही तर पाय दुखून राहिले, दिवसभर काम करून.
हा, माझ दिवसभर थंडी गार नाही होत माझी. तुम्हीच नाही कामाला जाता म्हणून मला हे करता. एकदाच काम करेन, परत करणार नाही हा, आता सांगतो.
समझ रहे हो?
अरे भार दे ना भार.
अरे दाबूनच राहिली ना, काय तुम्ही हे करत राहता हो?
एवढ्या पोराला भार पडते जा, एवढ्या ढोंगीचा भार नाही पडत उभी राह.
उभी राहतो.
हा.
करून टाकतो आता तुमचा.
अरे हळूहळू दे ना, एवढं पाय मोडतो ना मला.
कसं दाबू तुमचे पाय?
उतर खाली. पाय मोडून राहिले. सरळ दे ना, असा चांगलं दाब ना.
हे काय चांगलं दाबून राहिली?
दुखून राहिले पाय. बाय उतर. अरे बापरे, अख्खा पाय झाला, पाय चिपून टाकला ना किती ना.
मुडला लागे पाय तुमचा.
हे बघ, अख्खा वाकडा झाला पाय. परत पाय दाबू नको आणि तुला सांगणार पण नाही.
मी करणार बी नाही.
करू नको जा.
बापरे, असं पाय मोडून टाकलेला पाहिजे. अरे बापरे, अरे बाय, पाय दुखून राहिले जाम. आता दवाखान्यात आले, एवढं पाय दुखून राहिले माझे.
हो, मोडलेच लागे मी तुमचे पाय.
अरे उठत नाही माझे हवा. अरे बापरे.
हा, उठल्या नाही जात तर. नाटक करता का काय सांगा तुम्ही तर.
अरे दुखतात ना पाय, मी काय तुला मजा सांगून राहिलो? एवढं उभे राहिले पायावर.
हा, मोडून पडले लागे. आणि हळूहळू दाबतो आता.
आता नको दाबू. इथे हे पाय दुखून राहिले मला, दिसत नाही तुला?
स्वतः दाबतो ते चालते.
रुको जरा, सबर करो.
बरं झालं तिला मोबाईल दिला घेऊन, एवढा 15,000 रुपये मोबाईल दिला. नाही झाले ना पाय चिपून चिपून टाकले. आता घाल कानात बस ऐकत गाणे. बरं का माझ्या डोकं दुखाय सांग नाही तुला, अख्ख्या डोक्या भरीत करून टाकलं असतं. बैरी आहे लगेच तिला पाय हे सांगला, ते दोन्ही पाय उभे राहिले, अख्ख्या पायाचा बुरा भुगा करून टाकला. बरं डोक्यात सांगितले नाही तुला. कानात घाल आणि बस आता मोबाईल ऐकत. बाकी बैरी आहे ना कशी ऐकून ये तिला.
आता ना मला बुडा बरोबर काम नाही सांगणार. बुड्याचा पायाचा भुगा करून आली मी चांगला. परत बरं काम नाही सांगणार मला आता परत. बरं.